Vidarbha Nandan News नेटवर्कच्या बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. नागपूर येथील हजारीपहाड येथे वायुसेना नगर येथील मातोश्री रमाई महिला बौद्ध संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. महामानवाच्या जयंतीनिमित्त संस्थेच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी शील मगाडे, सुमित गेडाम, शेषराव मेश्राम, राहुल मेश्राम, सुजल मेश्राम, अनिल तायडे, नरेश नागोसे, वामनराव देठे, प्रशांत पटोडे, प्रफुल्ल बोरकर, संतोष बोरकर, संजय बोरकर, वर्षाताई देठे, संघमित्राताई पटोडे, कुसुमताई गेडाम, मीनाताई गेडाम, सीमाताई वानखेडे, संगीता तायडे, आशाताई गायकवाड, पंचशिला शेंडे, रत्नमालाताई धेटे, मालाताई मगाडे, वंदनाताई भगत, समीक्षा गायकवाड, वैदू गायकवाड, पूजाताई पटोडे, प्रियाताई मंडपे, निशाताई मेश्राम, अनिता चंद्रिकापुरे, आशाताई जीवने, विजयाताई बोरकर, निशाताई पाटील, सोनिया बोरकर, आरती बोरकर यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आपण पाहत होती Vidarbha Nandan News. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.